बी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत जे मावळे होते त्या मावळ्यांमध्ये अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार असतील भट्टे विमुक्त असतील मायनर ओबीसी सर्व समाजातली सगळी लोक हे महाराजांच्या बरोबर जीवाला जीव द्यायला तयार होती आणि महाराजांनी ह्या सर्वांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यामध्ये धनगर समाजाचाही खूप मोठा महत्वाचा वाटा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये रायगडावरती सर्व तिथल्या कामगिरी या सर्व धनगर समाजावरती असायच्या आता ह्या सह्याद्रीचा एवढा मोठा अवाढव्य पर्वतरांग आहे आणि या अवाढव्य पर्वतरांगेमध्ये सुईसारख्या छोट्या वाटा शोधायच्या आणि त्या सुईसारख्या वाटा शोधून जिथं कुठं दुश्मन आहे त्याला शोधायचा त्याच्यावरती हल्ला करायचा सपासप वार करून त्यांना संपून परत यायचं परत त्या वाटा मोजवायच्या परत नव्यानं वाटा निर्माण करायच्या मेंढ्या राखत असताना शत्रूंची सर्व माहिती घ्यायची आणि ते गुप्तहेरांच्या मार्फत परत महाराजांच्यापर्यंत पाठवायची असे असंख्य कामं ही मावळ्यांनी केलेली आहेत आता परवा नऊ तारीख झाली नऊ तारखेला शिवराज्याभिषेक दिन होता तिथीनुसार आणि जेव्हा महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला त्या दिवशी सुवाना देवकाते हे अत्यंत विश्वासू सरदार हे त्या सोहळ्याला तिथं उपस्थित होते आता महाराजांच्या पश्चात रायगडावरती म्हणजे सोळाशे ऐंशीला महाराजांचं देहावसन झालं तिथून सतराशे ऐंशी अठराशे ऐंशी एकोणीसशे ऐंशी आता हे राजकारण हे सुरू झालं ऐंशी नंतरच्या काळामध्ये जवळपास तीनशे वर्ष या सर्व जे चोवीस कुटुंब तिथं आहेत उकिर्डेकर आडनावाच्या आहेत जोरे आहेत ह्या सर्व लोकांनी तिथं महाराजांच्या समाधीची सेवा केलेली आहे जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले तिथं समाधी शोधायला गेले तेव्हा हीच लोकं होती दुसरं कुणी नव्हतं तिथं हे सगळे तिथं येणाऱ्या जाणाऱ्यांची चौकशी करणं त्यांची सेवा करणं त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे सांगणं नंतर टि त्य, लोकमान्य टिळक गेले त्यांनी जयंती चालू करण्याच्या संदर्भातली भूमिका मांडली तेव्हाही सगळी लोकं होती आता मध्ये त्यांच्या होणा सापडल्या ज्याची किंमत बाजारी मूल्यानं सतरा कोटी रुपये होती ही सगळी लोकांनी धनगर समाजाच्या लोकांनी आणून सरकार दरबारी जमा केली म्हणजे इतकं मोठं योगदान या धनगर समाजाचं असताना आता नेमकं कुणाच्या डोळ्यामध्ये ही लोकं आहेत हे पुरातत्व विभागानं त्यांना नोटीस काढली की तुमची आता घरं इथून काढून टाका अरे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या पश्चात त्यांचा विचार लोकांच्यापर्यंत जावा याच्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेणारी लोकं आहेत हे काही जिहदी लोक नाहीत हे जिहादी अतिक्रमण नाहीत तुम्ही त्यांना अतिक्रमण म्हणून काढायचा नोटीस दिलेले आहेत तर मला हेच सांगायचं आहे की आज पण तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती एवढं मोठं तेज आहे कुणीही रायगडावरती गेला मेलेला माणूस उठून उभा राहील इतकी क्षमता इतकी ताकद इतकी ऊर्जा ही रायगड किल्ल्यामध्ये आहे परंतु या धनगरांच्या झोपड्यामध्ये लाईट नाही आज पण आज तिथं जो रोपवे आहे सगळी लोकं त्या रोपवेमधून जातात परंतु बाळांतीन बायकासुद्धा सुद्धा आपच्या चालत जातात तिथून रोपेमध्ये त्यांना जायला परवानगी नाही हे जे सगळे प्रकरण आहेत मी आज तुमच्या साक्षीनं हे नोटीस फाडून टाकतोय आणि त्या सर्व धनगर समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून माझी आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या कानावरती ही सगळी गोष्ट मी परवा घातलेली आहे आणि ते व्यवस्थितपणे यातून नक्की मार्ग काढतील त्या लोकांना पक्की घरं देणं त्यांच्या घराला पूर्ण वेळ लाईट देणं ह्याची जबाबदारी मी आज घेतो आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते रायगडावरती या सर्व कुटुंबाची भेट घेण्यासाठी आम्ही रायगडावरती जाणार आहोत निर्णय आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता सोलार वरती वीज म्हणजे महाराष्ट्र देशातलं सर्वात जास्त मी कालच माननीय देवाभाऊची प्रेस ऐकली त्या प्रेसला होतो दहा लाख पंप जे बसवले त्यातले पाच लाख पंप महाराष्ट्रात बसवलेले आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगले निर्णय एक रुपयामध्ये पीक विमा पाचशे मीटर वरती वीर खोदता येत नव्हती रोजगार हमी मधली आता ती विहीर तुम्हाला खोदता येते पाचशे मीटरची आट उडवून टाकली नंतर पूर्वी तीन लाख रुपये रोजगार मिळायचे आता ते पाच लाख रुपये आहेत त्यांना लाख पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून दिलेले आहेत त्यांना पाच बरास वाळू मोफत ज्यांना घरकुल दिलं जाईल त्यांच्या घरावरती सोलर पॅनेल म्हणजे त्यांचं जोपर्यंत घर आहे तोपर्यंत वीज फ्री असे अनेक क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत नक्की बच्चूभाऊंच्या याही बाबतीमध्ये आता मी तर एवढा वरिष्ठ नेता नाही परंतु सरकार अत्यंत शेतकऱ्यांच्या बाबत सकारात्मक आहे संवेदनशील आहे आणि नक्की देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये चांगले निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी होतील बच्चू भाऊनी या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे मला काय अत्यंत ह्या सगळ्या सिरियस गोष्टी वाटत नाही मी पहिल्यापासून ही भूमिका मांडत आलो आहे आणि तुम्हाला विषय पण नाही आता त्यांनी का भूमिका मांडली ते का पळ काढायला लागले ते त्यांना विचारणं तुम्ही आवश्यक आहे परंतु आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये एकदम सक्षम सरकार महाराष्ट्रात सुरू आहे त्यामुळे कुणाचं काय चाललं आहे कशा पद्धतीनं चाललं आहे याकडं लोक आता अत्यंत सिरियसपणे अजिबात बघत नाहीत आणि मुळात जयंतराव हा राजकारणातला विषय पूर्णपणे संपला आहे त्याला आता सारखी जाळ घालून तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही तो आता पूर्णपणे दिवा विजताना मोठा होतो तसा तो झालेला आहे आणि हा पळ काढणारा माणूस आहे हा रानांगणात टिकणारा माणूस नाही हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं हा काय लढाऊ नाही ह्या लोक जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही एखादा मोठा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यासाठी आणला नाही एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये व्ही आय पी कॅबिनेट मंत्री म्हणून राहिलेत परंतु एक ते प्रोजेक्ट सांगू शकत नाहीत आज देवाभाऊ राज्यात मुख्यमंत्री आहेत कितीतरी प्रोजेक्ट सांगता येतील समृद्धी महामार्ग सांगता येईल राज्यामध्ये जलयुक्त शिवारची योजना सांगता येईल अठ्ठावीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं केली की ज्याच्यामुळं शेतकऱ्यांच्यात एक पीक निघत तिथं दोन पिकं निघत आहेत जिथं दोन पिकं निघत तिथं तीन पिकं निघत आहेत कितीतरी विषय सांगता येतील रस्त्यांचं जाळं निर्माण केलं ग्राम सडक योजना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणली जी कधी गावातल्या लोकांच्यासाठी रस्ते नव्हते तीन टप्प्यामध्ये ते रस्ते देऊन टाकले लोकांना कितीतरी निर्णय सांगता येतील पण ह्यांना काही कामच करता आलं नाही त्यामुळे आता त्यांनी कुठं असलं नसलं प्रदेशाध्यक्षपद जा असलं दा तर तो, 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 तर तो आता त्यांच्या पार्टीचा विषय मी त्याच्यावरती जास्त म्हणजे आता बऱ्यापैकी बोलले पण आता ह्याच्यापेक्षा जास्त बोलणं आता हा काय सायकलला मी मगाशीच म्हटलं आम्ही पूर्वी सायकल वापरायचो तुम्ही वापरायचा सायकलचा पंक्चर झाला तर तो काढता येतो पण तो बस्ट झाला तर काढता येत नाही ट्यूब बदलावी लागते आता बस्ट झाला याची ट्यूब पूर्णपणे टायर सुद्धा बदलावं लागेल अशी परिस्थिती आता ही झालेली आहे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम